हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे आणि तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवत आहे. तर आज एक आनंदाची बातमी आणलेली आहे. समस्त शिवभक्तांसाठी आनंदाचा विषय आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयाचे आम्ही स्वागत करीत आहोत. धडाकेबाज निर्णय घेऊन सरकार हिंदवी स्वराज्याचा इमान राखेल अशी अपेक्षा आहे. तर हा धडाकेबाज निर्णय कोणता आहे, समस्त शिवभक्तांसाठी आनंदाची बातमी कोणती आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. खबरदार, गड किल्ल्यावर मद्यपान केल्यास तुरुंगवास, एक लाखाच्या दंडाचीही तरतूद, फडणवीस सरकारकडून विधिमंडळात विधेयक सादर. तर हीच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. गड किल्ल्यावर जर मद्यपान केलं तर तुरुंगवास होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गड किल्ल्यावर मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घालणाऱ्यांचे व्हिडिओ अलीकडे व्हायरल झाले होते आणि या वारसा स्थळाचे पवित्र भंग करणाऱ्या अशा मद्यपींना धडा शिकवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने विशेष उपाययोजना केलेली आहे. गड किल्ल्यावर मद्यपान करणाऱ्याला एक लाखाचा दंड आणि दोन वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद करण्यात आलेली आहे. नागपूर येथे सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. महाराष्ट्रातील प्राचीन स्मारके आणि पुराणवस्तुशास्त्रविषयक स्थळे आणि अवशेष हे विधेयक सोमवारी सादर करण्यात आले. त्यात गडकिल्ल्याचे पवित्र भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. हे सुधारणा विधेयक कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी विधानसभेत सादर केले. विधेयकाविषयी माहिती देताना मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितले की हे अत्यंत महत्त्वाचे विधेयक आहे. गड किल्ल्यावर दारू पिणे, तेथील पुरातन वस्तूचे नुकसान करणे असे प्रकार सर्रास घडू लागले आहेत. त्यास आतापर्यंत कायद्यामध्ये शिक्षा करण्याची तरतूद नव्हती. आता एक लाख रुपये दंड आणि दोन वर्षाची शिक्षा अशा प्रकारे शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे गड किल्ल्याचे पवित्र भंग करणाऱ्यांमध्ये धाक निर्माण होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. याआधी असा गुन्हा करणाऱ्यांना एक वर्ष कारावास आणि दहा हजार रुपये दंडात्मक कारवाईची तरतूद होती. गड किल्ले उभे करण्यासाठी छत्रपती शिवरायांना मोठा संघर्ष करावा लागला.
त्यामुळे ते आपल्या सर्वांसाठी पवित्र स्थान आहे. त्याची दुर्दशा होत असेल तर ती कदापि खपवून घेतली जाणार नाही. गड किल्ल्याचे संरक्षण व्हायलाच हवे. सरकारने घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक तीर्थक्षेत्राचेही पवित्र राखले पाहिजे. मद्यपान, मांसविक्री यासारख्या गोष्टी या ठिकाणी बंद व्हायला पाहिजे. या त्यासाठी आधी पंढरपूर, आळंदी, शिर्डी अशा ठिकाणांना तीर्थक्षेत्रे म्हणून घोषित केले पाहिजे, तरच यासारख्या गोष्टी पुढे आपोआप बंद होतील, असे वक्तव्य गोविंद शेंडे साहेब, क्षेत्रमंत्री, विश्व हिंदू परिषद यांनी केलेले आहे. तसेच समस्त शिवभक्तांसाठी आनंदाचा विषय, समस्त शिव समस्त शिवभक्तांसाठी हा आनंदाचा विषय आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. असेच धडाकेबाज निर्णय घेऊन सरकार हिंदवी स्वराज्याचा इमान राखेल अशी अपेक्षा आहे, असे वक्तव्य अभय जगतापदादा, कोकण प्रांत संयोजक, श्री शिवशंभू विचार मंच यांनी केलेले आहेत. तर मित्रांनो, आता जर तुम-, तुम्ही कुठल्याही गड किल्ल्यावर वगैरे कुठल्याही तीर्थस्थळी जाणार असाल तर सावधान, मद्यपान करून तेथे जाण्यास सक्त मनाई आहे. तसे आढळल्यास तुम्हाला एक लाख रुपयांची दंडाची तरतूद होईल, तसेच दोन वर्षाचा कारावासही होऊ शकतो. तर खरोखरच हा जो निर्णय घेतलेला आहे याचा आम्ही सगळे मनापासून स्वागत करतो. तर हा खूपच अतिशय चांगला निर्णय घेतला आहे, यामुळे आपल्या किल्ल्यांचं पावित्र्य राखून राहणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा सरकारचा निर्णय तुम्हाला मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. हा विषयाबद्दल तुमचं काय मत आहे हे देखील तुम्ही मला कमेंट करू शकता. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयासह. तोपर्यंत बाय आणि नमस्कार.